महाराष्ट्र दिनाच्या सुट्टीचं औचित्य साधून रोजच्या नाईन टू सिक्सच्या चाकोरीतून वेगळं काहीतरी जे मनाला समाधान देईल आणि ताजेतवाने करेल म्हणून ठरले कात्रज ते सिंहगड night trek. ट्रेकचं नियोजन अगदी घाईगडबडीत ठरवूनही चौदा मावळे तयार झाले. कात्रजला सर्वांनी भरपेट नाश्ता करून घेतला.
तो कसा म्हणतो माहिती का? आपण किती जण झालो आता? आम्ही चौदा, तुम्ही?
एका टेम्पोला लिफ्ट मागितली व प्रवास सुरू झाला. एक उत्साही वातावरण होते. गाणी गप्पा करत पंधरा मिनिटात कात्रजच्या जुन्या टनेलजवळ पोचलो. टनेलच्या डाव्या बाजूने पहिल्या टेकडीवर पोचलो. तिथे सुंदर वाघजाई मातेचं मंदिर आहे. दर्शन घेतले. सुनीलने खड्या आवाजात शिववंदना घेतली.
शिववंदना आपण ह्याच्यासाठी घ्यायची आहे की शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर एक वेगळ्या प्रकारची एनर्जी आपल्याला भेटते. जे काय आपण एनर्जी ड्रिंक, एनर्जी काय काय घेतले त्या सारखंच ही एक एनर्जी आहे आपल्याला, जे आपण शिवाजी महाराजांचं नाव घेऊन त्यांचा त्यांना स्मरण करून आपण ही ट्रेक चालू करूया. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी,
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे,
कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिला जो योग,
म्हणून साधिला जो योग.
राज्य साधनांची लगबग.
पहिल्या टेकडीवरून पूर्ण पुण्याचे विहंगम असे दृश्य दिसते. टेकडीवरील भन्नाट वारा इथून हालूच नये असे टवटवीत करून सोडतो आपल्याला.
पहिल्या टेकडीचा उतार जरा तीव्र आहे, परंतु योग्य ती काळजी आणि फिक्स केलेल्या रोपच्या साहाय्याने आरामात उतरता येते. हा ट्रेक शक्यतो ग्रुपने करावा. पुरेसे पाणी, टॉर्च बरोबर हव्याच. आराम करताना आजूबाजूला पाहून बसावे, कारण वाटेत हे असे विंचू आणि सर्पांचे दर्शन होते. मजल दरमजल करत निम्मे अंतर कापले. बरोबर आणलेली भेळ खात जरा वेळ आराम केला व परत ट्रेक सुरू झाला. रात्री अकरा वाजता ट्रेक सुरू केला होता. एक एक टेकडी चढत उतरत सिंहगड जवळ करत होतो.
K two S Katraj to Sinhagad night trek, total सतरा किलोमीटरचं अंतर आणि त्यात जवळजवळ सोळा ते सतरा टेकड्या पार कराव्या लागतात. आमच्या ग्रुपनी रात्री अकरा वाजता सुरू केलं होतं. आता सकाळचे सहा वाजत आलेले आहे. आता जस्ट आमच्या मागे सिंहगड किल्ला आहे. आम्ही इथे सर्व आमचा ग्रुप दमून भागून बसलेलो आहे. काही आता झोपलेले आहेत, काही आमचे मेंबर येत आहेत, त्यांची वाट बघतोय. आणि आता समोर थोड्या वेळात सूर्योदय होईल, तर तो पाहण्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहे. हे रात्रभर जेवढं आमचं म्हणजे दमछाक झाली आहे, जवळजवळ पंधरा सोळा टेकड्या, एक उतरली की दुसरी चढायची, असं कंटिन्यू चालू होतं. तरी आमचे सर्व मेंबर न थकता इथपर्यंत आलेले आहेत. आणि हा जो ट्रेक आहे हा खरोखर तुमच्या शारीरिक क्षमतेची कसोटी पाहणारा ट्रेक आहे. तर आता आम्ही सूर्योदय पाहू आणि किल्ल्याकडे कूच करू.
चार भिंतीच्या आत कधीही न दिसणारा सूर्योदय आज सगळे स्तब्ध होऊन पाहत होते. सोबतीला पक्ष्यांची किलबिल. उरलेला ट्रेक सुरू केला.
के टू एस हा खरोखरच तुमच्या शारीरिक क्षमतेचा कस घेणारा ट्रेक आहे. म्हणजे जर कोणी बिगिनर्स ट्रेकर असेल तर त्यांनी हा शक्यतो ट्रेक करू नये, कारण जवळजवळ सतरा टेकड्या तुम्हाला चढ उतार करायचं आणि जसं जसं तुम सुरुवातीला तुमची एनर्जी अप असते, पण जसं जसं क्लाइंब आणि क्लाइम्बिंग सुरू होतं हे नंतर नंतर थोडं तुमची कसोटी घेऊन तुमची शारीरिक क्षमतेची कसोटी घेते हे नक्की. आता हा हे मागचं जे टेकड आहे ते उतरलं, हे काही सहकारी येत आहेत आणि आता ही इकडची टेकडी चढायची आणि याच्या पलीकडे सिंहगड. सुरुवातीला आम्ही मागे होतो तेव्हा आम्हाला वाटलं की ही टेकडी, ही जी आत्ता टेकडी उतरलो ती उतरलं की किल्ल्यापाशी पोचू, पण तसं नाही आहे, अजून एक टेकडी चढायची आहे. या इथे जागोजागी लावलेल्या रिमेन्समुळे आपण रात्री पूर्ण ट्रेल आरामात करू शकतो, चुकण्याची शक्यता खूपच कमी. मग सुनील, कसं वाटतंय?
चला Santosh sir, feeling very good. एक अजून एक टेकडी लास्टची, होप सो.
अजून एक टेकडी
आणि आपण आपण लवकरात लवकर रोडवरती पोहोचू.
नाही, होप सो नाही, आता ही लास्टचीच असेल. येस येस, सगळेच एक्झॉस्ट झालेत.
हो.
मग मिलिंद कसं?
मस्त मस्त एन्जॉय.
सादिक
मस्त वाटलं, एन्जॉय केला पूर्ण रात्रभर.
परत यायचं?
परत यायचंय नेक्स्ट टाइम.
वैष्णव,
कडक.
विशाल, परत यायचं ना?
एक नंबर.
हा समोर दिसत आहे तो सिंहगड आणि हे त्याच्या पायथ्याचं गाव कोंढणपूर. अजून आम्हाला या दोन टेकड्या पार करून सिंहगडावरून जो गाडी रस्ता आहे तिथे पोचायचं आहे आणि मग तिथून परतीचा मार्ग.
सात वाजता सिंहगडाच्या पायथ्याला सगळे सुखरूप पोहोचलो. पठारावर शीग उभारून सिंहगडाला मुजरा करत परतीचा प्रवास सुरू झाला.